अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावर गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत मी आंदोलन सोडणार.
समाजाला शासनाने पंचवीस गुंठ जागा करून शासनाकडनं मोजणी मागवून करून त्यांच्या ताब्यात लॉक करून चावी द्यावी.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नगरीमध्ये आहोत आणि बेमुदत आंदोलन या ठिकाणी आहोत. म्हसवड नगरीचे सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांच्या नेमका आंदोलनाचा निश्चय काय आणि आंदोलनासाठी त्यांनी का उपोषण धरलं आहे, कशासाठी, नेमकं काय प्रकरण आहे, जाणून घेऊयात आपण अजित केवटे साहेबांकडून.
आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत लिंगायत समाजाची दफनभूमी जागा पंचवीस गुंठ आहे. त्या पंचवीस गुंठ द- दफनभूमीच्या जागेत एका शूरवीरानं अतिक्रमण केलेलं आहे. तेथे गाळे काढलेले आहेत, ऊस लावला जातो आणि जी शासकीय जागा इतर आहे त्या जागेत दफन करण्याचं द- दफन करण्यासाठी तो बिचारा लावत आहे. त्यांना या समाजाला कुठल्याही प्रकारची त्यांची जी कायदेशीर जागा आहे त्याचा जागाचा वापर क्या- होत नाही, हा दुसराच व्यक्ती वापर करत आहे. त्यासाठी माझं आंदोलन आहे. माझी माझं एकच मत आहे की या लिंगायत समाजाला, वाणी समाज, तेली समाज, कुंभार समाज यांना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत माझे आंदोलन राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे बेकायदेशीर त्याच्यावर गुन्हा नोंद झाल्याशिवाय मी आंदोलन सोडणार नाही.
तर आज बेमुदत आंदोलनासाठी अ, महिलांचाही काही समाविष्ट आहे आणि जाणून घेऊयात आपण महिलांचा आणि अ, पुरुषांचा पण याच्यामध्ये पाठिंबा आहे तेवढाच, की जेणेकरून अजिनाथ केवटे यांनी बेमुदत आंदोलन का केलं, कशासाठी केलं आणि या लिंगायत समाज असेल, वाणी समाज असेल, कुंभार समाज असेल, जंगम समाज असेल, या समाजासाठी त्यांनी जे बेमुदत आंदोलन केलं ते आपण या महिलांकडून जाणून घेऊयात.
लिंगायत समाजासाठी जी दफन जागा आहे तिथं काय दफन करायला मिळत नाही अतिक्रमण केल्यामुळं. त्यामुळे दफ दफन करण्याची व्यवस्था होण्यासाठी आम्हाला हे दिलीच पाहिजे जागा.
आमची आमचा पूर्ण पाठिंबा आहे. तरी आमची जा आमचा आमच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे दफनच्या जागेवर, ते काढून आमची आम्हाला जागा परत द्यावी.
तरुण वर्गापेक्षाही याच्यामध्ये या आंदोलनामध्ये या आजींचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. तर जाणून घेऊया त्या आजींचं मत काय आहे.
आमचे दफन करण्याची जागा योग्य आम्हाला दिलीच पाहिजे.
किती टक्के अजित केवटेंना तुम्ही अ, पाठिंबा देऊ शकता?
शंभर टक्के.
सगळे मिळून शंभर टक्के.
होय होय.
म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जी अ, आमची दफनभूमी आहे ती आमची आम्हाला हक्काची मिळावी. जी समाज बांधव अजित केवटे साहेबांनी जी केलेलं आहे त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. ती आमची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे.
अ, तर आज बेमुदत आंदोलनासाठी अ, वाणी समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ते सुद्धा या बेमुदत आंदोलनासाठी अजित केवटेंना पाठिंबा देणार आहेत. तर त्यांचंही आपण मत जाणणार आहोत. तर पाहूया ते काका आपल्याला काय सांगतात.
की लिंगायत समाज, कुंभार समाज, जंगम समाज, तेली समाज या वतीनं आम्हाला आजीनाथ केवटे ज्या वेळेला घरी येऊन सांगितलं की बाबांनो, तुमची जमिनीची जागा वर आहे आणि तुम्ही खाली दफनभूमी करताय, दफनभूमी ही नगरपालिकेच्या शिवच्या नावावर आहे, तर ती दफनभूमी शिवच्या नावा असून सुद्धा त्यांनी शिवने आम्हाला आज सातवा दिवस पळायला लावले की ह्याचं कारण काय, आम्हाला ते शिव सोमवारी काम करतो म्हणले होते, पण ते आज काही हजर नाही तिथे. पण ह्या कार्याला गती लागलेली आहे आणि त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे की तुमचे आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण आज ते शिव नसल्यामुळे शिवसाहेबांनी की की जी लिंगायत समाजाच्या नावावर जागा आहे, त्या कुंभार समाज, तेली समाज, वाणी समाज या समाजाला ज्या ज्या माणसासनी जमिनी नाहीत त्या त्या माणसांना दफन करण्यासाठी ही सरकारनं जमीन हे दिलेले आहे, दस्त करून दिलेले आहे अठ्ठ्याण्णव साली. तो दस्त अजूनपर्यंत नगरपालिकेने नोंद केलेला नव्हता. आता ही ज्या वेळेला अर्ज जायला लागले त्यावेळेला सर्व समाजातल्या माणसांच्या घरी जाऊन जी सहकार्य केले आजीनाथ केवटे यांनी की बाबांनो तुमची जागा वर आहे तर तुम्ही खाली दफनभूमी करताय, तर तुमची जागा तुम्हाला परत मिळवण्यासाठी काय तिथे गावे बांधलेले आहेत ते नगरपालिका शिवच्या अधिकाऱ्यानं ते झालेलं आहे. तर शिव म्हणले मला नजर चुकीने झालेलं आहे तर मी तुम्हाला करून द्यायला तयार आहे. पण अजून सातवा दिवस आहे, आज ते करतो म्हणले होते पण आज काय ते ऑफिसला आले नाहीत. तरी सर्व लिंगायत समाज, वाणी समाज, तेली समाज यांनी आज हा सातवा दिवस आहे, स आम्हाला त्यांनी न्याय द्यावा आणि सगळ्या कार्यक्रमात तिथं साहेबांनी मोहर होऊन आम्हाला मोजणी आणून त्या जागा आम्हाला पंचवीस गुंठ ताब्यात द्यावी.
बरं का, जी आमची स्मशानभूमी आहे लिंगायत समाजाची ती अतिक्रमणमध्ये आहे सरकारच्या, म्हणजे नदीत अतिक्रमणमध्ये आम्ही प्रेत पुरतो. तर ती जी आमची जागा आहे शिवणी, आमचा दुसऱ्या वैयक्तिक माणसाबद्दल काय रोष नाही, फक्त आमचा नगरपालिकेबरोबर भांडणं आहेत. नगरपालिकेने शिवणे कसं काय ती जागा तिकडे ते वर असताना खाली आम्हाला दिले, तर त्याचा दस्त काय झालेला नाही. अठ्ठ्याण्णव साली दस्त वरचा झालाय पंचवीस गुंठ्याचा, तर ती वरची जागा आम्हाला मिळावी एवढं आमचं समाजाचं म्हणणं आहे.
अ, तर या समाजाच्या दफनभूमीबद्दल तुमच्या कोणत्या अडचणी आहेत?
आता आम्ही लिंगायत समाज कुंभार ज्यावेळी दफनविधीला प्रेत इथून घेऊन गेल्यानंतर तिथे जे अडचणी येतात, चावी मागणे, चावी हे दुकानात आहे इकडे दिले की चावी लवकर मिळत नाही. त्यासाठी त्यांनी अडवणूक जे ज्यावेळी प्रेत पुरताना जे आणते ती ते आणू नये आणि आम्हाला जे वर जे नगरपालिकेची जागा दिलेली आहे ती आमच्या आम्हाला दफनभूमीसाठी मिळावी, एवढंच आमचं मत आहे.
तर आज बेमुदत आंदोलनामध्ये अ, केवटे साहेबांना कुंभार समाजच नाही किंवा लिंगायत समाज असेल, जंगम समाज असेल, ही समाज सोडून सुद्धा इतर समाजाचा सुद्धा त्यांना काही पाठिंबा आहे, ते आपण आज जाणून घेऊयात. बघूयात ते काय सांगतात केवटे साहेबांच्या पाठिंब्याबद्दल.
मी पाच झाले म्हसवड आमचे अजिनाथ केवटे हे मित्र आहे. त्यांचा वाणी समाजाच्या बाबतीत ते काय त्यांची दफनभूमीबद्दल नगरपालिकेने काय त्यांच्या दबावाखाली त्या कैलास सासू गोरे यांना जागा ताब्यात द्यायची भूमिका जी घेतलेली आहे ती डॉक्टर सचिन माने सी ओ नगर म्हसवड नगर परिषद यांना मी विनंती करतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जी तुम्ही लिंगायती घेतले बक्षीसपत्र आज तालुक्या ठिकाणी गेला त्यावेळेला पळत गेला असताना पत्र घेऊन आम्हाला बक्षीसपत्र करून जागा आमच्या ताब्यात द्या.
बेमुदत आंदोलनासाठी उपस्थित कार्यकर्ते राजकुमार डोंबे, चंद्रकांत जंगम, महेंद्रकुमार शेटे, राजकुमार सुक्रे, प्रदीप सुक्रे, श्रीनिवास सुक्रे, कांता घाले, दिलीप तवटे, शिवदास सराटे, ओंकार दासाडे, भारत कुंभार, रवींद्र कुंभार, राजेंद्र कुंभार, सुरेश कुंभार, सचिन कुंभार, हरिदास कुंभार, रामहरी कुंभार, सदानंद राजमाने, अनिता कुंभार, रतन कुंभार, सुवर्णा कुंभार, सविता कुंभार, रुपाली कुंभार, उज्ज्वला वास्ते आदी उपस्थित होते.
तर माझं एकच एवढं महत्व आहे की लिंगायत समाजाला शासनाने पंचवीस गुंठ जागा त्यांनी वाल कंपाऊंड करून शासनाकडनं मोजणी मागवून स्वतः मोजणी करून त्यांच्या ताब्यात ब्लॉक करून चावी द्यावी.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.